मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेच्या नावाच्या संदर्भानं त्या संदर्भातील राष्ट्रवादीच्या जनसन्मान यात्रेमध्ये माननीय मुख्यमंत्र्यांचं नाव त्या ठिकाणी वगळलं गेल्याचं अशा पद्धतीचं काही बॅनर वगैरे पोस्टरवर नाव आल्यामुळं आजच्या मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये शिवसेनेच्या काही मंत्र्यांनी त्या संदर्भात आक्षेप नोंदवला आणि त्या संदर्भात काय वादविवाद झाला अशा पद्धतीच्या काही बातम्या येत आहेत. वास्तविक राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या वतीनं, पक्षाच्या वतीनं राज्यभरामध्ये राज्य सरकारने घेतलेल्या निर्णयाच्या संदर्भानं अजितदादांच्या नेतृत्वामध्ये जनसन्मान यात्रा चालू आहे आणि तो पक्षाचा कार्यक्रम आहे. तो आमच्या वेगवेगळ्या भागातील आमदारांच्या मतदारसंघामध्ये विशेषतः चालू आहे आणि त्या ठिकाणी त्या ठिकाणच्या कार्यकर्त्यांच्या माध्यमातून जर मुख्यमंत्र्यांचं त्या ठिकाणी नाव न घेता थोडक्यामध्ये किंवा शॉर्टकट म्हणून लाडकी बहीण योजना अशा पद्धतीचा काही उल्लेख झाला असेल किंवा दादांची बहीण योजना असा काही उल्लेख झाला असेल तर त्याच्यामध्ये एवढा आक्षेप घेण्याचं काही एक कारण नाही. ज्या दिवशी अर्थसंकल्प सादर झाला त्या दिवशी त्याच्या दुसऱ्याच दिवशी अनाथांचा नाथ एकनाथ म्हणून सबंध राज्यभरामध्ये बॅनर, होर्डिंग, पोस्टर झळकले होते. याचा अर्थ त्यामध्ये त्या संदर्भातली तयारी अगोदरच करण्यात आलेली होती. त्यावेळेला आम्ही कोणी म्हणालो का असं की याचं श्रेय जे आहे ते मुख्यमंत्र्यांनी एकट्यानेच का घ्यावं म्हणून? तर असं अजिबात नाही. उलट ते घेतलं पाहिजे, ते मुख्यमंत्र्यांनी श्रेय घेतलं पाहिजे, अजितदादांनी घेतलं पाहिजे, देवेंद्र फडणवीसांनी घेतलं पाहिजे आणि महायुतीच्या तिन्ही घटक पक्षांनी, सरकारने ते श्रेय घेतलं पाहिजे, कारण ती योजना चांगली आहे आणि लोकप्रिय आहे. या बाबतीमध्ये मुख्यमंत्र्यांच्या पक्षाच्या मंत्र्यांना एवढा आक्षेप वाटण्याचं काही कारण नाही, एवढा गदारोळ करण्याचं त्यांची काही आवश्यकता नाही. उलट तुमचे मंत्री तानाजी सावंत यांनी आमच्या मंत्र्यांच्या संदर्भामध्ये उलट्या होतात अशा पद्धतीचं वक्तव्य केलं, हे अतिशय घाणेरडं वक्तव्य केलं. त्याच्या बाबतीमध्ये अद्यापपर्यंत मुख्यमंत्र्यांनी थेटपणे भूमिका स्पष्ट केली नाही. जर मंत्रिमंडळामध्ये आपण महायुती सरकारमध्ये एकत्र म्हणून काम करतो तर आमच्या नेत्यांचा, आमच्या पक्षाच्या कार्यकर्त्यांचा अशा पद्धतीनं अपमान करणाऱ्या तानाजी सावंत यांची हकालपट्टी अद्यापपर्यंत तुम्ही का नाही केली, हा आमच्या कार्यकर्त्यांचा तुम्हाला प्रश्न आहे. या संदर्भामध्ये आज मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये पहिल्यांदा तुम्ही तो विषय घ्यायला पाहिजे होता. तर तानाजी सावंत जे काही बोलले त्याला समर्थन आहे का आपलं? तसं असेल तर तसंही स्पष्ट करून सांगा. यापूर्वीच आम्ही स्पष्टपणे सांगितलेलं आहे, आम्ही काही सत्तेला हपापलेलो नाही आहोत. या अजितदादांना सरकारमध्ये घेण्याच्या संदर्भामध्ये भारतीय जनता पार्टीचे वरिष्ठ नेते असतील, JP Nadda असतील, अमित शाह साहेब असतील, पंतप्रधान महोदय असतील, यांनी घेतलेला तो निर्णय आहे. आणि त्याच्यामध्ये तानाजी सावंत सारख्या मंत्र्याला जी मळमळ आणि जळजळ होते, ही मळमळ जळजळ काही इतर मंत्र्यांच्या डोक्यात पण घुसली का, हा देखील आम्हाला विचार करावा लागणार आहे.